नमस्कार मित्रांनो, परत मंथनच्या माध्यमातून चर्चा करण्यासाठी आलोय. आज 21 तारीख. कुटेंनी दिलेला शब्द पाळला, पण तो अर्धाच. आज कुटेंनी त्यांच्या पूर्ण शाखा वडवणी वगळता आज सुरू केले. जवळपास ग्राहकांची गर्दी शाखेंमध्ये झाली. ग्राहकांनी संयम बाळगला, अधिकाऱ्यांशी व्यवस्थितपणे संवाद घातला आणि त्यांच्या संदर्भातले प्रश्न, त्यांच्या मनातल्या ज्या काही शंका आहेत त्या अधिकाऱ्यांशी बोलत होते. आज सहजपणे माझ्याही मनात आलं की सुभाष रोड स्थित ज्ञानराधाच्या त्या शाखेमध्ये जाऊन आज भेट द्यावी. वाघमारे नावाचे सदग्रस्त म्हणजे तिथले शाखा अधिकारी असतील किंवा पासिंग ऑफिसर असतील, ते मला त्या ठिकाणी भेटले आणि त्यांच्याशी संवाद घालत असताना ते म्हणले की, मी म्हणलं कसं काय, काय म्हणतात तुमचे ठेवीदार ग्राहक आणि कशा पद्धतीने तुमच्याकडं लोकांची गर्दी आहे? तर त्यांनी सगळ्या सांगितलं की लोकांनी आता सगळ्या गोष्टी या संयमाने घ्यायला सुरुवात केली. जवळपास आमच्याशी कोणीही वितंडवाद घालत नाही आहे. आम्हाला कोणीही येऊन एक काय झालंय त्याचं या पद्धतीची विचारणा करण्यापेक्षा आता कशा पद्धतीनं पुढची वाटचाल सुरू होणार आहे याबद्दल प्रश्न विचारतो. बरं वाटलं ऐकून की लोकांनी आता संयम धरला आहे. ज्या पद्धतीने कुटेंनी 21 तारखेला शब्द दिला होता की मी माझ्या शाखा सुरू करणार, त्यांनी आज सगळ्या शाखेची दारं उघडली, फक्त वडवणी वगळता. तर वडवणीचं कारण असं झालं की कर्मचाऱ्यांच्या मनात थोडीशी धास्ती होती. या कर्मचाऱ्यांनी ज्या पद्धतीने या मार्केटमध्ये आपले डिपॉझिट गोळा केले होते त्या पद्धतीने ही लोक आता धडधड धडधड अंगावर येतील या भीतीनं हे कर्मचारी त्या वडवणी शाखेला उपस्थित राहिले नाहीत. त्यामुळं वडवणी शाखा आज उघडता नाही आली, पण बाकीच्या सर्व शाखा व्यवस्थितपणे उघडण्यात आल्या. या सगळ्या गोष्टीच्या मागे एक उलाढाल सगळ्यात मोठी मला वाटते की सामाजिक परिस्थितीमध्ये जेव्हा या गोष्टी सकारात्मक पावलं पडतायत ना, सकारात्मक विषय येत आहेत ना, मग सकारात्मक विषय येत असताना तुम्ही नकारात्मक वृत्ती का बाळगता? कारण की खूपशा अशा माझ्या व्हिडिओमध्ये कमेंट्स येत होत्या की काय खरं आहे त्याचं, काय त्याचं खरं आहे, शांत आहे, पैसे घेऊन 8 महिन्यापासून बोलत नाही. अहो साहेब, जवळपास त्या माणसाने तुम्हाला ज्या परिस्थितीत तो अडकला त्या परिस्थितीपासून ते आजपर्यंत सगळ्या गोष्टी तुम्हाला व्हिडिओद्वारे, कुठं कुणाच्या प्रायव्हेट चॅनलच्या इंटरव्ह्यूद्वारे तुमच्यापर्यंत संवाद घालण्याचा प्रयत्न केला आहे. ह्याच्यावरच विषय नाही रोखला तर तुमच्याकडून ज्या शिष्टमंडळाची निर्मिती झाली SP साहेबांच्या मध्यस्थीनं, त्या मध्यस्थीच्या शिष्टमंडळाच्या मध्यस्थीला ही त्यांनी 3 मीटिंग बोलवल्या.
या सगळ्या गोष्टी तुम्हाला तावून सुलाखून त्यांच्या काय परिस्थिती आहेत, कशा पद्धतीनं फंड्स रिलीज होणार आहेत, कशा पद्धतीने त्यांचे कॉन्ट्रॅक्ट झालेले आहेत, म्हणजे इत्यंभूत म्हणजे छडा ना छडा तुम्हाला दाखवला आहे. सगळ्या गोष्टी तुमच्या समोर मांडल्या आहेत, पटलावर आणल्या आहेत. आणि या सगळ्या गोष्टी पटलावर आणल्यानंतर आत्ता तुम्ही जर अविश्वास त्या माणसावर दाखवत असताल तर खऱ्या अर्थाने ही नैतिकता आहे. खरं सांगतो की जेव्हा आपण थोडासा मागोवा सिंहावलोकन केलं ना या संस्थेच्या बाबतीत, तर आपल्याला सगळ्यात आठवतं जीवन समृद्ध. जीवन समृद्धी जेव्हा मोतेवारांनी सुरुवात केली होती त्याची भरभराट एवढी झाली होती की प्रत्येक जिल्ह्याला त्यांनी ऑफिस केलं, पण त्याच्यातून हजारो कोटी रुपये मोतेवारांनी आपल्या घशात घातले. त्यानंतर दुसरी विषय येतो तो SLB आणि आर्यारूप. काही दिवसातच भरभराटीला येणारी ही संस्था त्या 8 दिवसात पैसे दुप्पट तिप्पट चौपट करून देणारी होती. बीड जिल्ह्यातील खूप लोक याच्यात अडकली हो. आणि अचानक साईड बंद झाली की लोकांनी डोक्यावर हात ठेवले आणि ज्या मध्यस्थी कमिशन एजंट होते त्यांना पकडण्यात आलं. पण मूळ मालक कुठे आहे? आणि मूळ मालकांनी या संदर्भात तुम्हाला कधी संवाद घालून तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला आहे का? कारण की ते चुने लावूच होते. यांनी चुना लावण्यासाठीच SLB आणि आर्यारूपची सुरुवात केली होती. कोण देत आहे 8 दिवसात दाम दुप्पट, 8 दिवसात दाम तिप्पट? कोणीच देऊ शकत नाही. कारण की कितीही जरी सोन्याची अंड देणारी कोंबडी असेल ना, ही अंड जरी विकलं तरी त्याला या पद्धतीने भाव येऊ शकत नाही, हे मात्र सत्य आहे. तरी लोक भुरळ पडले. खूपशा लोकांनी आपले डिपॉझिट काढून या आर्यारूपमध्ये आणि SLB मध्ये पैसे गुंतवली होती. चौथा विषय येतो तो BHRचा. BHR ही पतसंस्था एवढ्या मोठ्याने भरभराटीनं झाली, पण त्या भरभराटीला कशा पद्धतीनं भिरूड या पतसंस्थेला लागलं याची प्रचिती आपल्या समोर आहे. मग अशा परिस्थितीत जेव्हा या सगळ्या गोष्टीचा वलयाने अनुभवाचा वेढा आपल्या आजूबाजूला असताना जो माणूस सुज्ञपणे आणि व्यवस्थितपणे येऊन आपल्याशी संवाद घालतोय, दिलेल्या तारखेला आपल्या शाखेचे दारं उघडून आपल्याशी संवाद घालण्याचा प्रयत्न करतोय आणि त्या संवाद घालताना तुम्ही त्याच्यावर आता अविश्वास दाखवण्याचा प्रयत्न, त्याला त्याच्यासोबत खालीवर चांगले वाईट कमेंट टाकण्याचा प्रयत्न. अहो, कोणत्याही गोष्टी सकारात्मक घेतल्यानंतरच सकारात्मकतेने पुढे जात असतात. या सगळ्या गोष्टीचा मीमांसा करताना एकच गोष्ट माझ्या लक्षात येते की कुटे हे पूर्णपणे सामाजिक परिस्थितीमध्ये आजही लायबल आहेत, म्हणजे आजही ते स्थिर आहेत, त्यांनी दिलेला शब्द पाळला आहे. फक्त आपल्या मनातली चलबिचल आणि नेहमी आपल्या मनातली चलबिचल आपल्याला आपल्या पायावर धोंडा मारून देते. पहिला धोंडा बसला होता तो 14% हव्यासापोटी.
<coughs> एवढ्या राष्ट्रीयकृत बँका असताना, एवढ्या सहकारी बँका असताना यांच्या व्याजदराची जर तुलना केली तर कुटेंच्या जवळपास 8% व्याजदर ह्या नॅशनलाइज बँकेचा किंवा कॉपरेटिव्ह बँकेच्या व्याजदरांमध्ये कमतरता दिसली. म्हणूनच तुम्ही कुटेंकडे 14% पैसे गुंतवले ना. मग ह्या सगळ्या वलयाचा जेव्हा फटका किंवा कुठेही कधी आयुष्यात किंवा स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता की माझ्यावर ITच्या रेट पडतील आणि माझ्या सगळ्या संस्था या एक काही दिवसातच बंद पडतील, कारण की भरभराटीला आलेला व्यवसाय होता, चांगल्या पद्धतीने सुव्यवस्थित चालणारा व्यवसाय होता. पण ITच्या रेट पडल्यानंतर कशा पद्धतीने यांची विल्हेवाट झाली, कशा पद्धतीने यांना सगळ्यात मोठा गतिरोधक आडवा आला, हे आपल्या सगळ्यांच्या डोळ्यांच्या समोर आहे. मग ह्या सगळ्या समीकरणांमध्ये स्वतःची जेव्हा सगळं अडकल्यानंतर एक आपलंही नैतिक कर्तव्य होतं की आपण ज्या पद्धतीने यांच्यावर विश्वास ठेवला होता तो विश्वास कायम ठेवणं. आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये ते फक्त शांत राहिले नाहीत किंवा कोणाच फक्त हात जोडूनच राहिले नाहीत. बऱ्याचशा चेअरमननी केलं नाही, हात जोडून जोडून बोलले, आता गायब आहेत, काही बोलत नाहीत, ब्र काढत नाहीत. का त्यांना उत्तरं द्यायचे नाहीत का? <coughs> पण ह्या सगळ्या गोष्टींच्या मागे एकच समीकरण आहे की सामाजिक परिस्थितीमध्ये ज्या लोकांच्या नियती असतात ना देण्याच्या, ते परिस्थितीशी आणि समाजाशी कधी पळ काढत नाही. आणि त्यांना त्या पद्धतीनं त्यांनी समन्वय साधून त्या प्रत्येक गोष्टीचा आपले ऑप उत्तर दिलंय. आणि या सगळ्या गोष्टीचे उत्तर देत असताना आता सोमवारपासून व्यवहार सुरू होणार आहेत अशी त्यांचे जनरल मॅनेजर शिंदे साहेब यांच्याकडून मला माहिती मिळाली. ते म्हणाले की कुटे साहेब, SP साहेब आणि शिष्टमंडळ या तिघांच्या विचारविनिमयाने आता पुढची मार्ग धोरणं ठरवली जाणार आहेत आणि त्याला अंमलात आणणं ही आमची नैतिक जबाबदारी. <coughs> त्याच्यात सगळ्यात मोठी गोष्ट बघितली ना तर ज्या शाखेंमध्ये 10, 8, 9 कर्मचारी असायचे, आता फक्त तिथं 3 आणि 4च कर्मचारी दिसत आहेत. कशामुळं की आजही कर्मचाऱ्यांमध्ये भीती आहे की नागरिकांनी अचानक जर गोंधळ घातला तर आम्ही करायचं काय. ही भीती संपवण्यासाठी यांच्या शाखा या रेग्युलराईज होऊ द्या, रोज नित्य दैनंदिन त्यांच्या व्यवस्था चालू द्या. सोमवारचा शब्द दिलाय ना तर शनिवारपर्यंत थांबा ना, काही फरक पडत नाही. इतक्या दिवस थांबतच आलो आहेत ना, शाखा तर उघड्या आहेत ना. मग या शाखा उघड्या असताना या सगळ्या गोष्टी समोर येत असताना सर्वसामान्य माणसाच्या समोर जो विश्वास दिलेला आहे त्या विश्वासाला त्यांनी आज चरितार्थ केलाय. त्यामुळं सामाजिक परिस्थितीमध्ये आपलंही थोडंसं आद्य कर्तव्य आहे की थोडंसं संयम बाळगा. त्याच्यानंतरच खऱ्या अर्थाने सामाजिक परिस्थितीला आणि आपल्याही पैशाला वाट, कारण की दुसरं पर्यायच नाही हो आपल्याकडं. दुसऱ्या पर्यायाने जर आज तुम्ही खेटत गेलात तर पुन्हा ते राजस्थानी मल्टीस्टेट सारखं होईल. त्या अग्रवालांच्या घाई गडबडीमुळं किंवा त्यांनी दाखल केलेल्या फिर्यादीमुळं आज राजस्थानीचं कार्यालय सील करण्यात आलं. मग अशा घाई गडबडीचे निर्णय घेऊन जे आलेली गोष्ट शिजत आलेली आहे ती पोटात घातल्यापेक्षा ती तिला शिळं करण्यात काही अर्थ नसतो. त्यामुळे कुटे साहेब, आता या सगळ्या लोकांनीही तुमच्यावर जो विश्वास टाकला आहे, ज्या पद्धतीने तुमच्याकडे हे केलं, याची लवकरात लवकर आता सुरुवात करा आणि सर्वसामान्य माणसाला कशा पद्धतीनं सगळ्यात तुम्हाला सकारात्मक या गोष्टी देता येतील, सकारात्मक पद्धतीने लवकरात लवकर प्रत्येकाचे पैसे कसे देता येतील. आणि अजून एक मुद्दा, ज्या लोकांचे टोकन राहिले आहेत ना त्यांनाही चिंता करायची गरज नाही, या सगळ्या गोष्टीचे मार्ग निघणार आहेत. ज्यांना टोकन मिळाले नाहीत किंवा ज्यांचे टोकन घेणं राहिलं आहे त्यांचाही मार्ग व्यवस्थितपणे यांनी शिष्टमंडळाच्या माध्यमातून आणि या कुठे शिष्टमंडळ SP साहेब आणि कुटे साहेब हे तिघं मिळून या गोष्टीवर आता पूर्णपणे केंद्रित आपलं दृष्टिकोन केंद्रित करणार आहेत. आणि या गोष्टीनं ज्यांना मिळालं नाही, जे वंचित राहिले टोकन घेण्याशी, त्यांनाही याच्यातून आता मार्ग मोकळा होणार आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा एकच धोरण आहे, ते म्हणजे विश्वास आणि संयम आणि धैर्य. या तीन गोष्टी जर प्रत्येकाने पाळल्या, त्या प्रत्येकाने म्हणजे प्रशासनाने तर पाळला आहे, आता कुटे साहेबांनी एक पाळणं आहे आणि आपण ठेवीदारांनी पाळणं आहे, या दोघांनी या गोष्टीचा विषय व्यवस्थितपणे समजून घेतला ना तर या दोघांच्या माध्यमातून हा स्वर्ग मार्ग निघणार आहे आणि सर्वसामान्य माणसाची जी आर्थिक कुचंबना झालेली आहे त्याला एक नवीन प्रगतीचे पंख फुटतील याच आशेने नमस्कार.